ठिकाणी आता अ, सत्तेचे जे आकडे आहेत ते दिसू लागलेले आहेत. मात्र महा महा- महागठबंधन जे आहे, म्हणजे इंडिया अलायन्स जे आहे, यांची अ, जी आकडेवारी आहे ती कमी दिसून येते.
एन डी ए हा देश प्रगतीकडे आणि विकासाकडे नेत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि गृहमंत्री अमितभाई शहा यांचं नेतृत्व आणि नितीश कुमार यांनी केलेलं काम याला बिहारमधील जनतेने कौल दिलेला आहे. आणि लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने चुकीचं गैरसमज पसरवण्याचं काम केलं होतं, त्याच पद्धतीने वोट चोरी अशा प्रकारची बोंबाबोंब करून काँग्रेसने जो गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला होता त्याची पूर्ण वाताहत झालेली आहे. लोक या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही, याच्यावरती विश्वास आता मतपेटीद्वारे एन डी एच्या विजयाद्वारे बिहारमधील जनतेने दिलेला आहे.
ही जादू म्हणावी, प्रगती म्हणावी, या विकासाच्या मुद्द्यावरती ही
हा प्रगती आणि विकास याचा संगम आहे, जादू नाहीये. आम्ही काम केलंय म्हणून लोकांनी कौल आम्हाला दिलेला आहे.
काय वाटतं, येणाऱ्या काळात पुन्हा आता खापर फोडलं जाणार आहे?
हा, आता पुन्हा बोंबाबोंब सुरू होईल, पुन्हा वोट चोरी आणि अशा पद्धतीने बोललं जाईल. ज्या बिहारमध्ये मतदार याद्यांचं पुनर्रचना करण्याचा आम्ही निर्णय घेतला त्याला या बिहारमध्ये यांनी विरोध केला आणि त्याच मुद्द्यावरती Maharashtra मध्ये आंदोलन उभारतायत. Maharashtra तील जनता दुधखुळी नाहीये. Maharashtra तील जनता सुद्धा आता या नगरपालिका आणि जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्याच्या स-, स्वराज्य संस्थांच्या जी निवडणुका आहेत त्यामध्ये काँग्रेसला आणि त्यांच्या सोबतच्या सर्व घटक पक्षांना त्यांची जागा दाखवेल.
मतदारांचा खरा कौल जो आहे तो पुन्हा आपल्याला पाहायला मिळतो. काय वाटतं,
मतदारांचा खरा कौल प्रगती आणि विकासाला मिळालेला आहे.
सर, तेजस्वी यादव आणि नितीश कुमार हे आमने सामने उभे ठाकले होते. Rahul Gandhi ंनी अनेक सभा घेतल्या, हे, स- तेजस्वी यादव यांनी देखील अनेक सभा घेतल्या. मात्र आता कौल हाती यायला लागलेले आहेत. एकंदरीत काय नेमकं चित्र बिहारमध्ये अ, ज्यावेळेस स्पष्ट निकाल येतील त्यावेळेस?
Rahul Gandhi हे फेल आहेत आणि त्यांचा उपयोग या हिंदुस्थानाकरता नाही आहे. दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा ते सिद्ध झालेलं आहे आणि आता बिहारमध्ये सुद्धा ते सिद्ध झालेलं आहे.
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचा देखील मोठा हातभार आहे या
माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा बिहारमध्ये प्रचारासाठी ते स्वतः गेले होते, त्यांनी सुद्धा जाहीर सभा घेतल्या आणि नक्कीच खारीचा वाटा उचलण्याचं काम देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांचं सुद्धा आम्ही अभिनंदन करतो.
सर, आज बालदिन आहे. बालदिनानिमित्त कुणाला आपण शुभेच्छा?
बालदिनाच्या लहान मुलांनाच आपण शुभेच्छा देणार. ह्या मुलांवर चांगले संस्कार घडण्याकरता ज्या ज्या संस्था काम करतायत त्यांचं सुद्धा मी आभार मानेन.
तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता लांबणीवरती असणार आहे. मात्र पाहिलं नगर परिषदांनी ह्या निवडणुका आल्या आहेत. मात्र आता गणेश नाईक म्हणतात की केळकरांनी ज्या पद्धतीने काम चालू केलं त्या कुठेतरी चमत्कार जे ते साहेब होतात.
केळकरांच्या नेतृत्वात चमत्कार घडेल ठाण्यामध्ये असं म्हणतात.
ठाण्यामध्ये महायुतीचा भगवा या महानगरपालिकेवर फडकेल. आपण पाहताय या या इमारतीवरती भगवा लावलेला आहे, त्याला आणखी झळाळी मिळेल.
ओके, हिंदी में है कि एन डी ए की जो सत्ता है वो स्थापित होने जा रही है.
हिंदी
फिर एक बार देश में बिहार के रूप में विकास और प्रगति को लोग वोट करते हैं, उसी तरह विकास और प्रगति को कौल बिहार के जनता ने दिया है.
सर, ये जादू कहाँ जल्दी है, कहाँ तो विकास
ये जादू नहीं है. माननीय नरेंद्र मोदी जी, अमित भाई शाह और ये एन डी ए के घटक पक्ष जो काम रही है, काम कर रहे हैं, उसको कौल दिया है.
जो मतदार राजा है उसने जिस तरह से
तेजस्वी यादव रहेंगे, Rahul Gandhi रहेंगे, इन्होंने बड़े पैमाने में सभा ली, लेकिन अभी जो
फिर एक बार Rahul Gandhi कुछ काम का नहीं है, उसके ऊपर हिंदुस्तान का जनता का विश्वास नहीं है. दिल्ली विधानसभा चुनाव में ये प्रूव हुआ था, अब वो सिक्का मुर्तब बिहार के इलेक्शन में हुआ है. इसीलिए Rahul Gandhi अभी देश छोड़ के जाना चाहिए.
Maharashtra के मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री का बड़ा हाथ है इसमें, जिस तरह से बिहार चुनाव में उन्होंने प्रचार किया.
माननीय देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहब, ये दोनों ने बिहार में जाके प्रचार सभा में शामिल हुए थे, एन डी ए का प्रचार किया था. मैं दोनों का भी अभिनंदन यहाँ करता हूँ.
जिस प्रकार से बिहार का इलेक्शन चालू है, उसी प्रकार से Maharashtra में आने वाले चुनाव के तहत गणेश नाईक ने एक बड़ा जो वो बयान है वो दिया है कि आने वाले समय में संजय केलकर जो यहाँ बड़ा चमत्कार इस थाना में करके दिखाएंगे.
ये थाना में महायुति का भगवा झंडा लहराएगा. आप देख रहे हैं ये कॉरपोरेशन की इमारत में भगवा झंडा है और और तेजी से वो लहराएगा.